तर तसं माणसाला मार्केटमध्ये येताना ना, पहिली गोष्ट तर तीन आणि सहा महिन्यासाठी तुम्हाला यायचं असेल तर प्लीज मार्केटमध्ये येऊन स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. ब्रोकर तर तुम्हाला नाही म्हणणार नाही, कारण की त्याला ब्रोकरेज भेटणार आहे.
बरोबर.
तुम्ही तुमचं गंगाजळी कशी वाचवायची, तुम्हाला जर मार्केटमध्ये यायचं असेल तर कमीत कमी चार ते सहा वर्षाचा व्ह्यू घेऊन यावा, हे पहिला पॉईंट. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, अजिबात फ्युचर ऑप्शन करू नये करू नये कारण की फ्युचर ऑप्शन फ्युचर ऑप्शनचा समानार्थी शब्द आम्ही म्हणतो सट्टा.
ओके, मी त्याच्यावर खरं येणारच होता. येस
हे शेअर मार्केटला जे लोक शेअर बाजारचे जे सट्टा बाजार समजतात ना, याला कारणीभूत आहे फ्युचर ऑप्शन.
सर, हे फ्युचर ऑप्शन
म्हणजे ते कसं आहे, लगी तो चांतर, आणि ते लोकांना असं लगेच काय उफाळ्या फुटत असतात की आता पाच
मी आज
कारण शेअर मार्केट शेअर मार्केटमधले दिग दिग्गज वॉरन बफेट हेच सांगतात, future options are tools of mass destruction.
लाख टाकतो आणि पन्नास लाख करून घेतो.
हो बर
हे कोणाला लागू पडतं? ज्यांचं खरंच त्या ह्याच्यात ते कॅशमध्ये होल्डिंग आहे, वाढला आहे, वायदा बाजारात त्यांनी विकून ठेवला, त्यांना कॅशमधले शेअर्स विकायचे नाही, त्यांच्यासाठी ते ठीक. जे हेजिंगसाठी वापरतात.
बरं.
नाही, हेजिंग वगैरे सामान्य गुंतवणूकदार मुश्किल होईल. त्यामुळे सोप्या भाषेत सांगतो की जेव्हा तुम्ही कोणत्याही शेअर मार्केटचं ॲप लॉग इन करता तर सेबीचा एक नियम आहे, तो येतो की तुम्ही नोटिफिकेशन द्या.
मुश्किल होईल, करू नका.
तर नोटिफिकेशन असं आहे, people investing in F and O is out of hundred people ninety people percent people are making losses. जर नव्वद टक्के लोक पैसे घालवतात, हा डेटा आहे, ही म्हणजे असं कोणी ऐकू गोष्ट नाही, खरी डेटा आहे.
बरोबर
तर तुम्ही दहा टक्के हुशार आहात असं का मानावं?
बरोबर.
जर जिथं दिसतं म्हणजे आपल्याला विहीर दिसते तर उडी मारणं जरुरी आहे का? त्यामुळे शेअर मार्केटमध्ये येताना पहिली गोष्ट तर चार ते सहा वर्षाचा व्ह्यू असावा. फ्युचर ऑप्शन अजिबात करू नये, फ्युचर ऑप्शन अजिबात करू नये.
ओके.
आणि आजकाल खूप लोक नाही नाही तुम्ही एफ डी मोडा, एफ डी मध्ये काय भेटतं सात आठ टक्के. अरे बाबा, एफ डी मध्ये सेफ्टी तरी आहे. आता असं मार्केट आलं चाळीस पन्नास टक्के भाव घटले, तुम्ही कधी ऐकले का एफ डी मध्ये भाव घटले? फक्त चांगल्या नॅशनलाइज बँकेत, मोठ्या बँकेत ठेवा, तिथं सुद्धा लोकांना थोडंसं तीन चार टक्केची लालच होते, न ऐकलेल्या पतसंस्थेत ठेवतात, परत तोच बोजवारा. त्यामुळे लोकांनी आता जागरूक होणे गरजेचं आहे. किती आजकाल एक नवीन तुम्ही बघा कधी सायबर क्राईम, सायबर फ्रॉड, अरे जो अनोळखी माणूस त्याला तुम्ही पाच पन्नास लाख देता, म्हणजे इथं मुलाने तुम्हाला जर मोटरसायकल मागितली तुम्ही घेऊन देणार नाही, आणि नवीन माणसाला की माझे याला पाच लाख देतो आणि माझं एक कोट होईल, कसं होईल?
हो.
लॉजिक थोडं जेव्हा आपली जनता लॉजिक वापरायला चालेल ना, तेव्हा हे सगळे ठकसेन थांबून जातील.
बरोबर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.